सोनुभाऊ बसवंत महाविद्यालयात राष्ट्रीय शैक्षणिक NEP 2020 धोरणाच्या विषयावर एकदिवसीय कार्यशाळा संपन्न. ज्ञानवर्धिनी संस्थेचे सोनुभाऊ बसवंत कला व वाणिज्य महाविद्यालय, शहापूर, जिल्हा ठाणे अंतर्गत गुणवत्ता निर्धारण कक्ष IQAC, विभागीय सहसंचालक उच्च शिक्षण, कोकण विभाग, पनवेल आणि मुंबई विद्यापीठ, मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने उच्च शिक्षणामध्ये सर्वांगीण उत्कृष्टता प्राप्त करण्यासाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020ची प्रभावी अंमलबजावणी या विषयावर एक दिवसीय कार्यशाळा संपन्न झाली. सदर कार्यशाळेच्या उद्घाटन सत्राचे अध्यक्ष माननीय किशोर कुडव, अध्यक्ष, विश्वस्त मंडळ, ज्ञानवर्धिनी संस्था, शहापूर, प्रमुख वक्ता माननीय डॉक्टर MS Kurhade, Shri Ramesh Jage sir यांच्या हस्ते करण्यात आले. सदर कार्यशाळेचे प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य व प्रभारी अधिष्ठाता, मानवविद्या शाखा, मुंबई विद्यापीठ, डॉक्टर अनिल कुमार सिंह यांनी केले. अध्यक्ष किशोर कुडव यांनी आपल्या भाषणात नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 हे नक्कीच आपल्या जीवनात सकारात्मक बदल करेल असे प्रतिपादन केले. ही कार्यशाळा एकूण चार सत्रात संपन्न झाली.